नमस्कार, मी आहे मेघाली वैष्णव आणि तुम्ही पाहत आहात आयुष्याचा खजिना, जिथे आपण चर्चा करतो आपल्या आरोग्यावर. मित्रांनो, तुम्ही अनेकदा रस्त्याच्या कडेला किंवा बागेमध्ये हे असं झाड तर नक्कीच पाहिलं असेल. याला सदाफुली असे म्हणतात. या झाडाचे वैज्ञानिक नाव मेडागास्कर पॅराविंकल किंवा Catharanthus roseus असं आहे. याला सामान्यतः विंका असे देखील म्हटले जाते. हिंदीमध्ये याला सदाबहार, सदा सुहागन अशा अनेक नावांनी ओळखलं जातं, पण सर्वात जास्त याला बारामाशी असे म्हणतात. आता याला बारामासी म्हणण्याचे कारण म्हणजे तुम्ही पाहत असलेले हे जे हिरवेगार पानं आहेत ना मित्रांनो, हे कधीच गळत नाहीत. अगदी पान गळतीच्या ऋतूमध्ये सुद्धा नाही. आयुर्वेदामध्ये या झाडाला नित्य कल्याणी असे देखील म्हटले गेले आहे, म्हणजेच नेहमी कल्याण करणारे झाड. आता हे झाड जर तुम्ही नीट पाहिलं तर याची जी उंची आहे ती खूप छोटी असते आणि रस्त्याच्या कडेला जे झाडं असतात ना त्याची देखील उंची अगदी 1 किंवा 1.5 फूट एवढीच असते. नैसर्गिकरित्या हे झाड आपोआपच उगवलं जातं. याची ही जी पाने तुम्ही बघतायत ही गडद हिरव्या रंगाची असतात आणि त्यावर असं एक छोटंसं सुंदर फूल उमलतं. हे फुलं जे आहेत हे विविध रंगांमध्ये देखील आढळतं. जसं आता माझ्या हातात जे आहे ते व्हाईट कलरचं फुल आहे. तुम्ही इथे पाहू शकतात, इथे पिंक कलरचं देखील हे फूल दिसतंय. त्यानंतर इथे पाठीमागे थोडं लाईट लव्हेंडर कलरचं शेड छटा असलेला आहे आणि पाठीमागे एक रेडिश आणि ऑरेंज या दोघांचं मिक्सचर केलेलं एक झाड आहे. सदाफुलीचे हे जे झाड आहे मित्रांनो, हे झिरो मेंटेनन्स आहे आणि याच्या फुलांचे आणि पानांचे अनेक अनेक असे आरोग्यदायी फायदे आहेत. तुम्हाला जर ग्लोईंग स्किन हवी असेल किंवा तुम्हाला डायबिटीज नियंत्रणात ठेवायची असेल किंवा तुम्हाला कुठलेही ब्रीदिंग इश्यूज असतील किंवा किडनीशी संबंधित कुठल्या समस्या असतील तर सदाबहारचे फूल आणि पान फक्त याच नाही तर अशा अनेक आजारांवर उपयोगी ठरू शकतात. मात्र तुम्हाला त्याचा योग्य प्रकारे वापर आणि योग्य प्रमाणात वापर जर तुम्ही केला तरच त्याचे जास्तीत जास्त फायदे तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, सदाफुलीला केवळ आरोग्याच्या दृष्टीतूनच नाही तर वास्तुशास्त्रानुसार देखील सकारात्मक ऊर्जा म्हणजे जी पॉझिटिव्हिटी असते त्यासाठी आणि संपत्ती वाढवण्यासाठी म्हणजे आपल्या वेल्थसाठी खूप जास्त लाभदायक मानलं जातं. आता पाहूयात आपण याचे आरोग्यदायी फायदे. मित्रांनो, मधुमेहाची जर तुम्हाला समस्या असेल तर यामध्ये सदाफुलीच्या पानांना अतिशय लाभदायक मानलं गेलं आहे, कारण याच्या पानांमध्ये अल्कलॉइड्स असतात जे शरीरातील इन्सुलिन संवेदनशीलता म्हणजेच इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यास मदत करतात. याशिवाय सदाफुलीच्या फुलांमध्ये विंकेमाइन आढळते जे टाईप 2 डायबिटीज मध्ये फायदेशीर ठरते. हे पॅनक्रियाटिक बीटा सेल्सचे संरक्षण करू शकते. डायबिटीजमुळे होणाऱ्या प्रजनन म्हणजेच आपलं रिप्रोडक्टिव्ह ज्या समस्या असतात त्याला देखील हे प्रतिबंध करू शकते.
पण तुम्हाला दररोज सकाळी रिकाम्या पोटी सदाफुलीचे 2 ते 3 पानं चावून खायचे आहेत किंवा याच्या पानांना तुम्ही सुकवून त्याचा पावडर तयार करून ती तुम्ही रोज 1 चमचा कोमट पाण्यासोबत देखील घेऊ शकता. जर हे शक्य नसेल तर तुम्ही 2 किंवा 3 पानं 1 ग्लास पाण्यामध्ये उकळा आणि याला हर्बल टी सारखं प्या. मित्रांनो, इतकेच नव्हे तर सदाफुली तुम्हाला जर नाकातून रक्त येत असेल, म्हणजे ज्याला आपण घोळाना फुटणे म्हणतो, किंवा जर तुमच्या हिरड्यांमधून रक्त येत असेल किंवा तोंडाला व्रण असतील म्हणजे ज्याला माउथ अल्सर आपण म्हणतो, आणि घशाचे जे काही अनेक संसर्ग जे असतात यामध्ये देखील हे तुम्हाला मदत करू शकतं. रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी जर वाढवायची असेल तरी देखील सदाफुलीच्या पानांचा काढा तुम्ही पिऊ शकतात. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे तर सदाफुलीचे 4 ते 5 पानं स्वच्छ धुवा आणि मग त्याला एका ग्लास पाण्यामध्ये चांगलं उकळून घ्या. पाणी तुमचं निम्म होईपर्यंत उकळवल्यानंतर तुम्ही ते गाळून कोमट किंवा थंड झाल्यावर पिऊन घ्या. मित्रांनो, तुम्हाला किडनी स्टोनची जर कुठली समस्या असेल किंवा शरीरातील विषारी घटक म्हणजेच टॉक्सिन्स जर तुम्हाला बाहेर काढून टाकायचे असतील तरी देखील तुम्ही सदाफुलीचे 4 ते 5 पानं धुवून त्याचा काढा बनवू शकतात. अगदी मी तुम्हाला आत्ता जसं सांगितलं तसंच तुम्ही याला घेऊ शकतात आणि तुमची जी किडनीची समस्या आहे ती तुम्ही यामुळे दूर करू शकतात आणि तुमची जे बॉडी जी आहे ती देखील डिटॉक्सिफाय होईल, ज्यामुळे तुमची किडनीची जी काही समस्या आहे त्यापासून तुम्हाला आपोआपच आराम मिळायला मदत होऊ शकते. सदाफुलीच्या पानांचा काढा पिल्याने मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या पाठदुखी म्हणजे आपल्याला जे क्रॅम्प्स येतात ते, पाठ दुखते, पाय दुखतात, स्नायूंमध्ये येणारा जो ताणतणाव असतो म्हणजे जो स्ट्रेस असतो, या सर्व समस्यांपासून तुम्हाला नक्कीच आराम मिळू शकतो. स्किन केअर मध्ये देखील सदाफुलीच्या फुलांचा आणि पानांचा भरपूर असा उपयोग आहे. फुलांविषयी मी तुम्हाला आधी सांगते. मित्रांनो, फुलं हे तुम्ही बारीक वाटून ती डिरेक्ट तुमच्या त्वचेवर लावू शकतात. म्हणजे जर तुम्हाला पिंपल्स असतील, मुरूम असतील तर तुम्ही ते डिरेक्ट तुमच्या स्किनवर अप्लाय करू शकतात. आणि पानांविषयी जर बोलायचं झालं तर याची पान आणि फुल ह्या दोघांनाही तुम्ही एकत्र वाटून त्यामध्ये गुलाबजल किंवा थोडंसं दूध मिसळून याचा एक फेस पॅक देखील तयार करू शकतात आणि ते तुम्ही ॲज अ फेस पॅक वापरू शकतात. तुम्हाला फक्त हे 10 मिनिटे तुमच्या चेहऱ्यावर लावून ठेवायचं आहे आणि नंतर तुम्ही तुमचा चेहरा धुवून टाका. आठवड्यातून 2दा हे वापरा, मग तुम्ही स्वतःच बघाल की तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये खूप जास्त फरक हा नक्की जाणवेल. मित्रांनो, जर तुम्हाला केसांसाठी सदाफुलीचा उपयोग करायचा असेल तर याच्या पानांविषयी मी तुम्हाला आधी सांगते. सदाफुलीचे पान आणि कडुलिंबाचा जो पाला असतो तो एकत्र मिसळून त्याचा रस काढून घ्या आणि तो जो रस निघेल तो रस नारळाच्या तेलामध्ये मिसळा आणि याला तुम्ही तुमच्या हेअर वॉशच्या अर्धा तास आधी केसांना लावून ठेवा. याने तुमचे केस स्मूथ सिल्की होतील आणि कोंडापासून देखील तुम्हाला मुक्ती मिळेल. मित्रांनो, सदाफुली फक्त तुमच्या सौंदर्यच वाढवते असं नाही, हे तुमचं इम्युनिटी बूस्ट करण्यास देखील खूप जास्त हेल्पफुल आहे आणि तुमचं मेटाबॉलिझमला पण हे कंट्रोल करण्यामध्ये मदत करतं. यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी असतं. मित्रांनो, आपल्याला नेहमी असं वाटत असतं ना की आपल्याला आपले दात जर मजबूत ठेवायचे असतील तर आपल्याला खूप सारं कॅल्शियम आणि फॉस्फरस हे गरजेचं असतं.
पण नाही, स्पेशली आपल्या हिरड्या ज्या आपल्या दातांची मजबूती बनवून ठेवतं, आपल्याला त्या सुद्धा निरोगी ठेवणं तितकंच जास्त महत्वाचं आहे. आणि यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी ऍड करणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि सदाफुलीच्या फुलांमध्ये आणि पानांमध्ये व्हिटॅमिन सी चं प्रमाण खूप जास्त बघायला मिळतं, जे तुमच्या हिरड्यांची म्हणजे जे गम्स असतात त्याचं आरोग्य जे आहे ते सुधरवतं आणि तुमचे दात जे आहे ते आपोआपच त्यामुळे मजबूत ठेवतं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जर मधमाशी किंवा गांधीन माशीने जर तुम्हाला दंश केला, म्हणजे जर त्यांनी तुम्हाला चावलं, तर सदाफुलीच्या पानांचा रस हा तुम्हाला तिथे लावता येऊ शकतो. तुम्ही याच्या पानांचा किंवा फुलांना देखील सुकवून त्याचा वापर करू शकतात किंवा याच्या पानांना वाटून त्याचं मिश्रण तयार करून घ्या आणि त्याला तुम्ही पाण्यामध्ये एक चमचा टाकून मिक्स करून पिऊ शकतात. पण जर तुम्हाला इन्स्टंट आराम पाहिजे असेल तर तुम्ही सदाबहारच्या पानांना डिरेक्ट तुमच्या जखमेवर लावा आणि याने तुमचं जे दुखणं आहे ते तर कमी होईलच, पण त्याचबरोबर जी जळजळ होत असते, म्हणजे आपल्याला जे इचिंग होतं, आग होते ना, ती देखील तुमची कमी होईल. मित्रांनो, आम्ही नेहमीच सांगत आलो आहोत की कुठलीही चांगली गोष्ट जरी आपण सेवन करत असू तरी जर त्याचं आपण जास्त प्रमाणात सेवन केलं तर ती आपल्याला नुकसानच देऊ शकते. अगदी सदाबहारचं देखील तसंच आहे. त्यामुळे तुम्ही सदाबहारचं देखील सेवन हे ठराविक प्रमाणातच करणं खूप जास्त गरजेचं आहे. सदाफुलीमध्ये अल्कलॉइड्स असते, जसे मी तुम्हाला आधी सांगितलं. जर तुम्ही याचं जास्त प्रमाणात सेवन केलं तर तुम्हाला उलटी किंवा मळमळ हे दोन्ही गोष्टी होऊ शकतात, ज्यामुळे तुमची तब्येत जी आहे ती बिघडू शकते. आणि त्यामुळे याचा वापर जो आहे तो तुम्ही ठराविक प्रमाणातच करणे खूप जास्त महत्वाचं होऊन जातं. त्याचबरोबर जर तुम्ही लो ब्लड प्रेशरचे रुग्ण असाल तर सदाफुलीच्या सेवनाने तुमचं जे लो ब्लड प्रेशरची समस्या आहे ती आणखीन वाढू शकते. आणि महिलांनो, जर तुम्ही गर्भवती असाल किंवा स्तनपान करत असाल तर तुम्ही सदाफुलीच्या फुलांचा आणि पानांचा बिलकुल सेवन करू नका, कारण जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनची समस्या असेल तर ती समस्या यामुळे जास्त वाढू शकते. त्यामुळे तुम्ही याचं सेवन जे आहे ते बिलकुलच करू नका. मित्रांनो, मी तर असंच म्हणेन की प्रत्येक घरात सदाबहारचं झाड जे आहे ते असायलाच हवं, कारण त्याचे सुंदर फूल जे आहे ते तुमच्या गार्डनची शोभा तर वाढवतीलच, पण त्याचबरोबर त्याचे पान आणि फूल तुमच्या आरोग्यासाठीही खूप जास्त फायदेशीर ठरतील. सदाफुली प्रमाणेच एक अजून झाड आहे ज्याच्या पानांमुळे तुम्हाला अनेक आरोग्यदायी फायदे मिळू शकतात आणि ते म्हणजे पेरूची पानं. जर तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर तुम्ही इथे क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मी भेटेल तुम्हाला पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.